नमस्कार, Kokanatalo Zhilgo या युट्यूब चॅनल मी पप्या वाताडे पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज मस्त पावसाळी मॅच होत आमच्या गावात. त्या दिवशी एकदा झाले, आज परत होत संतोष पारकर मित्र मंडळांनी. पहिलीच मॅच चालू हा. हम्म, पारकर बुवा आणि खयची अरे दुसरी विद्याची टीम ना, विद्या नकाशे, पारकर बुवा आणि विद्या नकाशे. पारकर बुवा बॅटिंग चालू आणि विद्यात हे बघ, यश हा बॉलर. आणि आमच्या टीम येतात विकास, चेतन आणि पठाण तो कोण प्रणील शेट्टी आहेत. याला सोनं एक आमच्या आता गणो गोलतो आमच्या आता. गर्दी भरपूर आहे. पाऊस येऊ कोरे, पाऊस इल्याशिवाय मजा नाही. पहिलीच मॅच विद्यो जिंकलो हा एकदम. काय रन रेट नाही, एकदम वन साइड मारल्या नाही हा. याला विद्या विद्या जिंकलो, वन साइड मारले, वन साइड विद्यान ची मॅच आहे. आमची टीम चालली आहे बघा. हा प्लेअर बघ असले गबदुल चालले होत. आई एक षटकार मारले एकदम. विद्या आ? सोडले नाही त्यांका आता आमच्या टीमीका. पन्नास सिक्स लय मारले नाही. पहिली मॅच हरलेली आहे. मारल्या ते पासष्ट, हम्म, दहा रन हरले तरी पण गणोगोल तर चांगलं खेळलो. आता तीन बॉलाक तीन षटकार मारलेले आहे. पाऊस नाही आला, ऊन पडता मारणार कंटा येलो. नाश्ता नाश्ता इला नाश्ता वडे द्यावो. पाव खरा पाव, चिकन पाव येता नाश्ता, चिकन पाव येता, चिकन पाव. अरे, नाश्ता एक नंबर. चला हे रांडे बसले बघ असे. काय रे इले काय बसले होत बघ काय. इला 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 बंगो इलो बंगो इलो बंगो इलो. काय बसले तो बंगो इलो.
नाश्ता नाही करून झाला आता मॅच चालू बाळाची आणि याची सरपंचांची टीम संतोष पारकर.
अरे बाबा बिड्डू बो.
हरले प्रवीण आणि हरले.
हे कवा?
नाही झाले ना, झाले एक नो टाकल्या झाले हरले.
अरे हा. बॅटिंग बॉल लावली.
इकडे मॅच चालू होत आणि इकडे आता जेवणा चालू आहे. तिकडे जेवणाच्या तिकडे चाललो मरो आता जेवण घेता पोट भरून. बघता लाईन किती आणि काय आहे. काय रे जेवला? अजून टाइम हा. चिकन हा चिकन. जेवण म्हटल्यावर लगेच धाव दिलो. जेवणाक धाव दिलो.
मी नाही रे, संदेश पुढे येलो माझ्या.
जेवणाक गेलो.
नाही, ह्याच्यात नंबर लागतो असं मुश्किल वाटत.
लय गर्दी अरे. हे जेवण तयार झालेलं आहे. आचारी बस हे बघा झाला.
हे तुम्ही झालं सगळं.
हा. जेवण बिवण झालेला तयार एकदम, पण अजून गर्दी आहे, वाढत जातं ते गर्दी आहे. तेव्हा आधी जेवूया नको, नंतर जेवूया आरामात. तर लगे गर्दीत कशा जेवूया पाटील. दुपारच्या सत्रात पावसाला सुरुवात. हा आता मजा येणार, पाऊस येता. हा हो हो ना इकडे रे पाऊस येता, मजा येणार. विद्या आउट होऊन इल्यानंतर त्याचेच प्लेअर म्हणतात बरा आला इकडे नाचतो. काय म्हणजे शतक मारून गेले का देता. शतक मारून इलो.
गाण्याचा शाप बादलो म्हणतात.
Out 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 out. मला सगळे विकेटच जातो त्यावर इथं. गणोय आमच्या टीमीतलं थंय बसलो, हरू हरले हे दोन्ही मॅच तर चिडवतात.
मी तिथे येऊन बोलतो हो, मी बाहेर आहे, मी तिथे येऊन बोलीन ते लाईटीचं. आनंदला मला फोन करायला सांगा. आता आपला बाबू आलाय मैदानात.
मॅचला मजा येणार. हा. पाऊस येऊ गोरे विदो खुश हा विकेट गेल्यावर. पाऊस पण इलेलो हा.
सांगणारच नाही बॉल.
एक बॉल सहा, एक बॉल सहा.
वाईट.
वाईट बॉल, एक बॉल पाच. नो नाही, नो नाही दिले ना.
नाही दिला ना, नाही दिला ना.
जिंकले, नो नाही दिले ना. विद्दू मग काय, विद्दू काय लाजता. पिंटन मॅच ची वाट लावता वाटता यांच्या. तीन बॉल शिल्लक होत. एक नो, दोन व्हाईट टाकलं ना काहीतरी. काय म्हणलं मॅच सपवल्याने एकट्यान मेले, एकट्यानच मारल्यान सगळे रन एकट्यान. प्रणित शेट्टी गेलो सेमीक.
मांडून
काय ना
चौथा षटकार शुभम पाटील
आई
सिंगल आहे. इथे पंचाने नोबल कळवला आणि अप्रतिम फटका पाहायला मिळाला. क्रिकेट मधला अजून एक सौंदर्य दाखवणारा फटका. चेंडू एक्स्ट्रा कव्हर मॉडेलच्या बाहेर. चौका, पाच धावा. राशीव डेका और मोठा धमाका केला.
कॅच कॅच.
चेंडू हवेमध्ये, हवा के साथ साथ घटा के संग संग चेंडू बाउंड्रीच्या बाहेर. नादे की सूरत.
यांका सांगितलं पहिली बॅटिंग करा तर ऐकतात विद्या काय मेले फुकटचे तेहतीस रन घाला विकासान. एका पिंट पिंट्या तुझा रेकॉर्ड तुटला, तू तीस दिलं, विकासान तेहतीस दिलं. ए विकास तेहतीस.
मी सांगले का शिपना शिपना पण पडणार नाही म्हणा, शिपना पण पडणार नाही यांच्यावर.
वैभ्या सांग, वैभ्या सांग, तू तू दिल छोटा मत कर.
ए गण्या, ए गण्या, ए ए गण्या, ए विकास, विकास, ए विकास,
डिंगडॉंग दाखव.
ए विकास,
गाण्या, ए गाण्या, तुमका काय सांगितलं पहिली बॅटिंग करा म्हणून ना झालं. तेहतीस तेहतीस घालाली, तेहतीस, तीस आणि तेहतीस रन देणार आहे.
काय मेले तू मोठो ह्याच्या शपथ अनुभवान
तेहतीस हवे होत, तेहतीस हवे.
गेले ते दोघं गेले दोघं. तू आता फक्त टाळी वाजव, टाळी वाजव, ए टाळी वाजव, ए एका टाळी वाजव, टाळी वाजव.
बोलला कोण खेळून गेला, ते उतरून तयार झाले बोल.
ए टाळी तरी वाजव ना. ए टाळी वाजव ना एखादा. ए एखादा टाळी वाजव. ए टाळी वाजव सांग. घे घे कॅच घे, कॅच घे, सोडू नको. आपण जोरात ये, जोरात आपण. थांब थांब थांब, तयार थांब. ए गाण्या खेळ. रन मारला.
कधीतरी निवृत्ती स्वीकारूची हा, तू त्यांना स्वीकारूची हा आता.
शिपना पण झाले पाड म्हणून घ्या.
ए विद्या, वरचे ते चौतीसच्या वरचे झाले पण नाही, तेवढे पण नाही केले नी.
विकास, ए विकास, तू रांडे आता खबर आणते मी काय एक खड्डा कडा आणि एका बुडवा. याचं काय बाकी नाही.
मला सेमीफायनल चालू आहे. प्रणील शेट्टी आणि मया पाताडे.
पहिल्या षटकातील
आ, ओके.
आतापर्यंत एकदा श्रेयस कदम. सुंदर चेंडू, एक धाव घेण्याचा प्रयत्न.
हा.
आणि दोन धावांमध्ये आनंद बघता बघता पाहूया. आणि मला वाटतं इथे फलंदाज
फुकटचे रन.
ए माया पाठव.
ती संघाचा आपल्या धावा क्रमांक करतोय आणि मला वाटतं पहिला चेंडू नो अवांतर धावसंख्या संघ पोहोचतोय दोन गडी बाद, दोन धावा. आता पहिला चेंडू खेळण्यासाठी आणखी एकदा रावण आणि चेंडू आता सत्तावीस संघ पोहोचतो दोन गडी बाद.
षटकार खायचो बाचका बशीर षटकार बोलता. कॉमेंट्री राजकुमार भारी गाणं बाचकी बशीर षटकार.
रावण नॉन स्ट्राईकला अमोल आणि तो रावण फुल टाकण्यास सज्ज. हा चेंडू ऑफसाईड चेंडू चेंडू एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि एका धावाचा उपबंध होतोय दोन धावामध्ये आणि दोन धावे संघ पोचतोय दोन गडी बाद. ह्यानंतर होणार सामना संतोष पारकर कॅप्टन आणि विद्यानगर कॅप्टन. हा सामना दोन दोन षटकार याची नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघाने संघ मालक पॅनकडे यायचं आहे.
गुरु पाताडे कोकणातले झिलगो आणि तो गुरु पाताडे.
आणि मला वाटतं फायनल पाहूया, कदाचित तीन वर्ष होऊ शकता.
कॉमेंट वालो राजकुमार जाधव एक नंबर कॉमेंट्री करता.
संघाचा तिसरा
काय काय का झाला?
हॅलो संघाचा तिसरा आणि वैयक्तिक परीक्षा ठिकाणी प्रथमेश स्ट्राईकला रावण, नॉन स्ट्राईकला रावण टू प्रथमेश. आणि मला वाटतं चेंडू येतोय वाईट. वाशी टू काशी, प्रथमेश किती वाईट टाकशी. सलग दोन चेंडू वाईट वाईट संघ पोचतोय दोन गडी बाद. त्रेचाळीस. नाणेफेकचा कौल लागतो संतोष पारकर. हा सामना दोन षटकार ह्याची नोंद घ्यायची दोन संघ संघ मालक. सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू होता खणखणी षटकार. छत्रपती छावा आलेला सहा धावा, सहा धावा संघ पोचतो दोन गडी बाद. त्रेपन्न.
नाही नाही विद्वात बूट घालून येलो खास करून मॅच का
रोनाल्डोन दिल्या नव्हत. संतो माझो असो खेळाडू हा, बाहेर राहिलो तर आम्ही जिंकता.
हा दिलो त्याला.
बाहेरच राहू गो.
जो कॅच सोडते तो प्रत्येक कॅचला हजार रुपये याची नोंद घ्यायची आहे. प्रसिद्ध महाडिक यांच्याकडून प्रत्येक कॅच सुटली तर रुपये.
कॅच सुटली का हजार रुपये
हॅलो, पाहूया पठाण
पटन दुपार किती घालो मटण कॉमेट्रो आलो भारी.
ज्याने खाल्लं मटण त्याने खाल्लं तू पठाण.
जेवढा खाला मटण तेवढे बाहेर मारतोय मटण.
पुन्हा एकदा प्रथमेश टू पठाण, रावण टू पठाण आणि चेंडू होतो निर्धाव.
पहिली सेमीफायनल जिंकलो मया भाताडे, प्रवीण शेट्टी हरले. दुसरे सेमीफायनल विद्या आणि संतोष पारकर. बिट्टू
प्रवीण आणि मला वाटतं चेंडू होतोय व्हाईट आउटलाईन संपली आणि मला वाटतं विश्वजित शून्य बाजूला बाबा विश्वजित
विश्व रनआउट झालो वाईट बॉलात, वाईट बॉलात विश्व रनआउट.
आणि विद्या नगरचे मासे गोळा करतात तसं, पण मासे जाऊ देत नाही. वाहून गेलो आपल्या पठाणला मासो. इथे काय हार का नाही इथे नको तसं नाही, लोकांना दाखवतो मी टाइम कॅच घेतोय, पण क्या बॉल काही येत नाही आपल्या हातात. फाटी घेऊन गेलो पण ते फाटी होल पडलो ना बॉल खाल्ला गेलो.
पाटी गोल पडलो आणि कालना बॉल.
आता मात्र पाटील पाहूया, पाटील टू प्रवीण. सुंदर चेंडू, चेंडू आता दिला छत्रपतींचा छावा दिला सहा धावा, सहा धावा संघ बसतो एक आणि बाद आठ.
अण्णा भारी झाला, बाहेरला राहू सांगतो बोलता खेळून बघ,
गावच्या काम नाही बाहेर
कावचा काम नाही बाहेर ना बोलून.
अरे तू माझा भावच ना, भाऊ भाऊ होणारच. अरे असं म्हणतो तकडं इथे नकाशे टॅम्पो इथे नकाशे तुका इथे बॉल भेटत नाही. लवकर लवकर अजून एक मॅच स्ट्राईकला भालचंद्र, गोलंदाज ओंकार, भालोटो ओंकार. पाहूया पोलीस खेळण्यासाठी भालचंद्र ओंकार. सुंदर चेंडू, तेवढा सुंदर फटका. पाहूया चेंडू होतोय खणखणीत षटकार, षटकार संघ पोचतो एक आणि बाद वीस.
फायनल एक उरची.
सहा बॉल तेरा सेमी फायनल, सहा बॉल तेरा विद्या काय, सहा बॉल तेरा विद्या.
सहा बॉल एक षटकार बसला ना दोन बॉलात पहिला.
हा
तुला फक्त लवकर लवकर
सहा बॉल तेरा, सहा बॉल तेरा.
तोच मॅच करतो.
फक्त अठरा अठरा.
दहा चेंडू. पैसे काढू की नको, काढू की नको?
इकडे कायली होता, कायली या.
पुन्हा एकदा ऑफसाईड चेंडू, एकदा
चौका रायचा
खणखणीत चौकार. छत्रपतीच्या छावा, खणखणीत चौदा संघ बसतोय पुन्हा बावीस.
नऊ वे चार बॉल नऊ. विद्यो इकडे तापलेलो हा.
यो बोंबाटा बघ, बेंबीच्या डेटा बघ.
ह्यो काय बो आईला.
ए बेंबी नको, बेंबी नको.
पुन्हा एकदा आणखी तो प्रथमेश. सुंदर चेंडू, चेंडू एकदा बॅटेचा बॉल संभवत नाही मला वाटतं. आणि ते फलंदाज बाद.
तीन बॉल नऊ, तीन बॉल नऊ, तीन बॉल नऊ,
पहिला धक्का बसतोय विजयनगर संघाला आणखीच्या स्वरूपात. एक चेंडू नऊ धावा.
दोन बॉल नऊ, दोन बॉल नऊ,
सामना विजय संतोष. सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू खणखणीत सहा धावा.
सिक्स. एक बॉल तीन, एक बॉल तीन वर मॅच इली. एक बॉल तीन,
एक गडी बाद.
एक बॉल तीन, एक बॉल तीन.
ए ए रामू काय मेलं? बॉल ठोकता बघ ना.
अठ्ठावीस.
ए रामू ठोकता बघ ना, काय मेला सकाळ म्हणा
एक चेंडू तीन धावा. अण्णा देखील खालीवर होता, काय करता?
असं काय? हा त्या चुकीचा
जबरदस्त ऑफसाईडच्या बोलताना अण्णा खाली. संतोष पारकर, एक चेंडू तीन धावा. आणि चेंडू आता मला वाटतं एक धाव घेण्याचा प्रयत्न, बघूया एका धावाचा चेंडू होता. बघता बघता दोन धावामध्ये आणि मला वाटतं फलंदाज बाद. इथे सामना टाय होतोय. पंचांनी सांगायचंय काय सामना
काय झाली या सेमीफायनल टाय.
तरी सामना जिंकतोय संतोष पारकर. कंपल्सरी
कंपल्सरी चेस म्हणून वाटतं सामना जिंकलं वाटतंय, काय माहित.
सांगलेलाच नाही, ए सांगलेला.
सांगलेलं ना,
हा होणार सामना फायनलचा सामना. तीन तीन चेंडूचा ह्याची नोंद घ्यायची आहे. माया बाटेरे संतोष पारकर लवकर या.
सांगलेलं नाही भांडणा.
माया बाटेरे संतोष पारकर.
टॉस फायनलची टॉस झालेली आहे. संतोष पारकर आणि माया बाताडे.
हॅलो, नाणेफेक जिंकले सांगायचं पंच.
संतोष पारकर आणि माया बाताडे मध्ये सेमी फायनल फायनलची मॅच चालू झालेली आहे.
नाणेफेकीचा कौल जिंकला संतोष पारकर संघाकडून.
टॉस जिंकलेले आहे. फायनल काळोखात चालू आहे फायनल.
स्ट्राईकला विश्वजित नॉन पाटील, गोलंदाज रावण. सुंदर चेंडू म्हणायला लागेल, चेंडू बॉल संभव होत नाही.
डॉट बॉल,
सुंदर चेंडू म्हणायला लागेल. कृपया विश्वजित. सुंदर चेंडू मला वाटतं एक धाव घ्यायचा प्रयत्न आणि एक धाव.
परत डॉट गेलो. काळोखात फायनल आहे, काळोखात.
पुन्हा एकदा सुंदर चेंडू म्हणायला लागेल.
होय बॉल डॉट गेलो. बॉल काय दिसत नाही.
चेंडू
नाही नाही, ए सहा सहा बॉल टाकायचे, दोन बॉलर, तीन तीन बॉल.
सुधीर टाकण्यास सज्ज.
लक्ष्मण स्ट्राईकला विश्वजित टू पाटील. सज्ज लक्ष्मण टू विश्वजित. हवे चेंडू होतो निर्धाव चेंडू म्हणावा लागेल.
डॉट.
लेग बाय सोबत एक धाव. संघ फसतो. शेवटचे दोन चेंडू शिल्लक.
पब्लिक बाबा पब्लिक इकडे सगळे बघू मॅच थांबले.
पाहूया लक्ष्मण टू पाटील. पाहूया पुढील नियोजन करण्यास सज्ज. पाहूया मला वाटतं बघता बघता फलंदाज बाद.
कॅचा कॅच घेतल्यान.
पहिला धक्का बसतोय पाटील बाद.
लास्ट बॉल आता.
संघ बसतो एक जोडी बाद दोन.
दोन तीन रन झालेत फक्त आणि एक बॉल शिल्लक हा. काय फायनल होता, एक नंबर हा. पाऊस पण येतो जरा जरा.
लक्ष्मण आलिवडेकर होताना पाहूया कोण स्वागत करतो, लक्ष्मण की भालचंद्र. सुंदर चेंडू, चेंडू निर्धाव मला वाटतं आणि फलंदाज बाद.
आउट झालो.
जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि तीन धावांची गरज.
तीनच रन हवे सहा बॉलात होत काळोखात या.
कृपया लवकर सामना सजवत आहेत.
पाऊस तर पडूक लागलो चांगलोच हा.
स्ट्राईकला रावण, गोलंदाज भालचंद्र. पाहूया काय करतोय जिंकणे.
सहा बॉल तीन.
सहा चेंडू तीन धावांची गरज. मला बघतो
कॅच गेली हा. काही बॉल दिसतच नाही या काळोखात. काय बॉल बॉल दिसता? धावतो तेव्हा तिकडे होत आणि इकडे दोन रन धावले होत.
एक धाव मिळवला प्रयत्न. दोन धावा.
पाच बॉल एक, पाच बॉल एक कंपल्सरी चेस दिसत तर काय ला या.
जिंकण्यासाठी पाच चेंडू एक धावांची गरज. पाच चेंडू एक धावा. रावण टू भालचंद्र. संतोष सावकार की महापातारे. जिंकण्यासाठी पाच चेंडू एक धावांची गरज.
मया म्हाताडे वाटत जिंकणार वाटता.
भालचंद्र टू भालचंद्र. आणि मला वाटतं पाहूया यांची संधी आणि जोर सुटते
जिंकले आईचा गो काय कुत्त.
संघ.
काय एकदम भिजून मजा करत आईला, मजाच मजा करत. फायनल मारले शेवटी हा. आह, आह, लक्ष काय नाचता. मजाच मजा करतात. एक नंबर माझ्या फायनल मारला. फायनल कोणी जिंको पण मजा एकदम मजा, सगळे मजा एकदम. फाय- याला, आह, आह. याला फायनल कुत्तत कुत्तत. आह. मजाच मजा, मजाच मजा. आ, लक्ष कुत्ता फायनल मारलेला.
लक्षात आता फायनल मारलेली आहे, आता काय ऐकत या देसाईंका पण घेतले ना तुका. आह, मजा धुमशान ना धुमशान. ही पावसाळी घ्यायची मजा, भांडणा नाही काय नाही, मजाच मजा फक्त करूच्या. हा यो बघ, यो तिन्ही मॅची हरून पण जिंक नाचता बघ काय गलो, तीन मॅची हरलो पण नाचता. आ,
आणि या स्पर्धेचा समारोप खऱ्या सरांचा अप्रतिम सामने झाले आणि या अप्रतिम सामन्यामध्ये महेंद्र पाताडे, मया पाताडे यांचा संघ एकही पराजय नाही, अपराजित राहिलेला संघ या स्पर्धेमध्ये तो महेंद्र पाताडे या संघ मालकाचं मनापासून
गुरु काय खुश हा.
अभिनंदन असेल. या उपविजेता संघ ठरतोय संतोष पारकर. याही संघाचं आमच्या दत्तात्रय देवा.
चला तुम्हाला आता व्हिडिओ थांबवतोय. आता झाली फायनल, नाचतो तिकडे सगळे आहोत. अं, मया बाताडे आणि फायनल मारले. दोन नंबर अं, संतोष पारकर, तीन नंबर आणि चार नंबर प्रणय शेट्टी आणि विद्याधर नकाशे. मजा येईल माझ्या मॅचला, एकदम भारी वाटला. तुमका व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. चला तर.